पहा नुकतेच पहिली वर्गात दाखल झालेले आमचे हे विद्यार्थी आपल्याला आता इंग्रजीमधून स्वतःची ओळख करून देणार आहेत आपण सुरुवात करूयात श्रुतीपासून श्रुती वाटीजीवर नेम नेम माय माय इज कार्ड धरा निरा त्याला विचार हॉटेजर नेम माय नेम इस वॉट इज युअर नेम माय नेम इस उशा छान तुमच्यासाठी एका हाताने शाबाशकी घ्या बर जोरात आवाज नाही आला जोरात मना शाबास शाब्बा शाबास पुढे म्हणा मित्राला शाबाशकी द्या छान शाब� आता एकमेकांचे कार्ड सुद्धा आपल्याला पुढच्या वेळी ओळखता आले पाहिजे ओळखता येतील